थाम्रे। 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 आ, जी जी बैटक पार पार आता बैठकीला मी जातो आहे बैठकीमध्ये जी काही चर्चा होईल ती तुम्हाला मी सांगणार येऊन त्यामुळे बैठक सकारात्मक होईल काल ही देखील मी प्रेस कॉन्फरन्स घेऊन माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे के की आता कुठलाही अडथळा महायुतीचा मुख्यमंत्री होण्यामध्ये नाही आहे लाडकी बहीण <laughs> लाडक्या बहिणीच्या बद्दल माझी बोललोय मी त्यामुळे दिल्लीत दाखल झाले लाडका भाऊ दिल्लीत दाखल झालेला आहे आणि लाडका भाऊ ही ओळख माझी सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे त्यामुळे तुमच्यावर काही मंत्री देखील उपस्थित आहेत खासदार देखील उपस्थित आहेत आए। सविस्तर चर्चा होणार मुख्यमंत्री आणि इतर आपलं मंत्रिमंडळ विस्तारासंदर्भात देखील सविस्तर सगळी चर्चा होईल आणि तिथे वृत्त तुम्हाला तुम्ही येण्यापूर्वी दोन उपमुख्यमंत्री सुद्धा बैठक करतायत अजित पवारांच्या सोबत प्रफुल्ल पटेल यांच्या सुनील तटकर यांच्या निवासस्थानी ते पण बैठकीला येणार आहेत त्यामुळे ते देखील त्या बैठकीत आहेत आणि ते अगोदर आल्यामुळे त्यांची पक्षाची बैठक त्यांच्या पदाधिकाऱ्यांची बैठक झाली असेल ओके थँक्यू थँक्यू सर